एकोणवीसशे तीस ते एकोणवीसशे बत्तीसच्या दरम्यान लंडनमध्ये किती गोलमेज परिषदा घेण्यात आल्या? दोन, चार, तीन, पाच. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते? वल्लभभाई पटेल, जवाहरलाल नेहरू, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेली नाही? सरकारचे संसदीय स्वरूप, सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप, कायद्याचे राज्य, समवर्ती सूची. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? B N Rao, Gopalaswami Ayyangar, Shyamaprasad Mukherjee, M R Jayakar. हे कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते. Lord Lawrence, A V Alexander, Sir Stafford Cripps, D Lord Mountbatten. घटना समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? B R Ambedkar, Rajendra Prasad, Sachchidanand Sinha, Pandit Nehru. खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? A Marathi, B Sindhi, C Marwari, D Santhali. कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले? ए शीख, बी ख्रिश्चन, सी अनुसूचित जाती, डी अनुसूचित जमाती.
भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? A Pandit Nehru, B Manavendra Roy, C Mahatma Gandhi, D doctor Babasaheb Ambedkar. संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? Doctor B R Ambedkar, Rajendra Prasad, Jawaharlal Nehru, B N Rao. प्रश्न क्रमांक एक, भारतीय राज्यघटना रोजी स्वीकारण्यात आली. प्रश्न क्रमांक दोन, हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक तीन, घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? या तीनही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कॉमेंट्समध्ये द्यायची आहेत. पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आले? K Santhanam, Abul Kalam Azad, John Mathai, Frank Anthony. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? ए स्वातंत्र्य, बी समता, सी बंधुता, डी न्याय. सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? S K Dhar, S K Patil, Brijlal Biyani, Kakasaheb Gadgil. भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? हरियाणा, त्रिपुरा, सिक्कीम, गोवा. उत्तर तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले. A Goa, B Mizoram, C Sikkim, D Jharkhand.